तर दिवाळीचा दुसरा दिवस म्हणजे धनत्रयोदशीचा. या दिवशी धन आरोग्य यासाठी पूजा केली जाते. या निमित्तानं नाशिकचे वैद्य विक्रांत जाधव यांच्या कार्यालयामध्ये दुर्मिळ नारळ आणि 100 वर्षापूर्वीचे खल पूजन केलं गेलं. अशोक स्तंभ येथील सुशीला आयुर्वेद चिकित्सालयात धन्वंतरी पूजन केलं गेलं. नाशिक महानगर विकास प्राधिकरण आयुक्त जलज शर्मा, पालिका आयुक्त मनीषा खत्री यांच्या हस्ते सकाळी हे पूजन केलं गेलं. यानिमित्त जगातील अतिदुर्मिळ असे कोकोदम मेर या समुद्रातील नारळाची पूजाही करण्यात आली.
धन्वंतरी जे आहे ते आमच्या आरोग्याचे आणि आयुर्वेद आणि यजुर्वेदमध्ये <clears throat> ज्यांच्या महत्त्वाच्या मुख्य भाग असते असे प्रकारचे आमचे दैवत आहे आणि त्यांच्या धनत्रयोदशीला आम्ही पूजा करतो. ह्या निमित्ताने मी सर्व नाशिककर आहे, सर्व जन आहे जगात, सर्वांच्या आरोग्याची आणि त्याच्यासोबत सर्वांची चांगल्या आयुष्याची पण मनोकामना करतो.
धन्वंतरीकडे हीच प्रार्थना आहे. धन्वंतरीने आपली प्रार्थना ऐकली की कोविड नंतर कुठचाही व्याधी नाही आला आणि मुळात म्हणजे भारतात तर त्याला सवयच झाली आणि त्यामुळे आज या धन्वंतरीचं प्रतीक आपल्याला खूप विश्वभर पाहायला मिळतं. आज आम्हाला पुन्हा एकदा धन्वंतरीची ही प्रार्थना करताना समस्त वैद्यक व्यवसायाला खूप आनंद आणि अभिमान आहोत की आपण धन्वंतरीचे सुपुत्र आहोत आणि धन्वंतरीच्या आशीर्वादाने आपण आपलं आरोग्य राखतो.